नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, खास करून पैलवानची गाडी बघा पहिले. आपल्या पैलवानची गाडी धुवायला लागली ते लोक बघा. न नदीचा विचार करता म्हणजे पाणी एवढं आहे तरी पण माणसं पार करायला लागली ते. बघा पाणी किती सुटलंय. दोन हजार दोन मध्ये एकदा सुटलेलं, म्हणजे पुलावनं पाणी गेलेलं. नंतर ना दोन हजार पंधरा मध्ये गेलेलं, आणि नंतर ना दोन हजार डायरेक्ट अठरा ते अठरा ते आता चोवीस मध्ये झालेलं आहे पाणी पुलावरनं बरं का. तर बघा पाणी कसं आहे, तेज बहाव बघा किती लांब आहे, बघितलं का? पाणी खवळल्यागत आहे. नाही आम्ही बाहेर जाईल, मी बाहेर वर गुंडवाडीचं पूल आहे आमच्या गावाचं, तिथनं येणार आहे. बाबा पण यायला लागलं मागं गाडीवर, म्हणजे माणसं वगैरे लोक चालत जाते ते बरं का. काय लोक चालत जाते, असल्या पाण्यात चालत जाते ते. धोकादायक तर हाय लय खूपच. तर व्हिडिओ बघा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि तुम्हाला खास करून एक सांगतो, <laughs> आता तरी मासं लय धरते ते, लय लय गावात प्रत्येक व्यक्ती मासं धरत असतो इथं. तर चला आता तुम्हाला पॅक दादा पूल आहे हो, बघा कसं पाणी येतंय बघा, भोवरा बघा त्याचा. हे चालले लोक न विचार करता चालले, त्याचा काय सांगायचं. मस्त म्हणतोय जाऊ नका तरी पण जाते. तेवढं तेज बहाव आहे, आहे का. तिथले दूध पर्याय नसतो बरं का. त्यातलं पूल मंजूर झालाय तरी पण पूल केलेला नाही, पण पूलचं काम तयार लवकर होणार आहे, चालू होणार आहे बरं का. ठीक आहे, असं आहे. त्या कडला एवढं आहे, मध्ये किती असेल विचार करा. कडला एवढं आहे, मध्ये किती असेल. बाहुरा बघा कसा आहे, चालले ते. चला आता याला जायला लागेल. तर पुढच्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार. बघा हे असं पाणी आहे बरं का, ठीक आहे. धुणारं धुते लोक. चाललोय पाण्यात मी.
हो, हे डाम मुजलं नव्हतं, हे डाम पण मुजला, पाण्यातच मुजला हे डाम. आता बघा तुम्हाला दाखवतो किती पाणी आहे. सूट म्हणजे नाही बरं का पाण्याला, गॅप म्हणजे दिलेलंच नाही अजिबात, एवढं पाणी आहे. हे बघा. आत धर धरून काय चालत नाही बरं का. तर चला आता तुम्हाला सर्वांना पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार. हो का? अहो ए संघ दादा कुणाला तर न्या की, संघ कुणाला तर न्या की संघ. पाणी लय पुढं आहे. डबरं बिबरं माहिती आहे का तुम्हाला कुठं आहे काय? एखाद्या गाडीवर बघूनच जावा की मागणं. बघा असं म्हणलं का असं म्हणायचं ते माणसं काम मध्ये जाऊ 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 दे की, जाऊ दे की, नाही जाऊ दे की, मोरा जाऊ दे. गाडी गाडी जाणार नाही. बघा गाडी असल्या पाण्यावर घातली ती आणि गाडीमध्ये अडकली बरं का. ठीक आहे, असं आहे. तर गाडी माघारी ओढत घेऊन आली ती, गाडी माघारी घेऊन आली ओढत. तर चला आता पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार सर्वांना.